नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या श्रावण सुरू आहे आणि श्रावणात स्पेशली सोमवाराला खूप महत्त्व असतं. श्रावणातल्या सोमवारी अनेक जण भगवान शंकर यांचं दर्शन घेतात, पण या भगवान शंकराची उत्पत्ती तसेच पूजा पद्धती, rudra आणि याग याविषयी आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत गुरुजी आशुतोष दामले यांच्याकडून. श्रावणातल्या दर सोमवारी हा एपिसोड आपल्या भेटीला येणार आहे. चला तर आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया rudra आणि भगवान शंकर यांच्या उत्पत्तीविषयी.
आज आपण जसं आता आपण पहिल्यांदा म्हणलं की आज आपण कुठल्या विशेष विषयावर बोलणार आहोत, तर आजचा विषय आपल्याला अमोलजींनी सांगितलाच की आपण श्रावणामध्ये महत्वाच्या गोष्टी काय करतो. तर श्रावणात आपण महत्वाचं म्हणजे आपल्या प्रत्येकाला माहिती आहे किंवा भारतात प्रचलित असलेली अशी कुठली गोष्ट, तर भगवान शंकरांचं, भगवान महादेवांचं पूजन करणं हा या श्रावणातला महत्वाचा विषय आपल्याकडे आहे. आपण बऱ्याच जणांनी ऐकलं असेल किंवा आता आपण टीव्हीवर बातम्या झळकल्याला पण पाहिल्या असतील की बरेच जण कावड यात्री भगवान शंकराला गंगेचं पाणी घेऊन जातात आणि तिथे ज्यांच्या काही मनोकामना असतील त्या तिथे भगवान शंकराला ते गंगेचं पाणी अर्पण करताना त्या भगवान शंकरांना सांगतात. तर या श्रावणाचं महत्व काय किंवा भगवान शंकरांचं महत्व काय श्रावणातलं, तर तोच आजचा आपला विषय आहे अमोलजींनी सांगितल्याप्रमाणे. तर आपण त्याची थोडक्यात माहिती घेऊया की बाबा भगवान शंकर म्हणजे कोण, त्यांची उत्पत्ती कशी आली, कुठनं आले, तर त्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. भगवान शंकरांचं महत्व जाणून घेण्यापूर्वी भगवान शंकर म्हणजे कोण किंवा शिव म्हणजे कोण. आता भगवान शंकरांना बरीच वेगवेगळी नावं आहेत. आपल्याला माहितीत असलेले महादेव आहेत, शंकर आहेत, rudra आहेत, अशा प्रकारची वेगवेगळी नावं भगवान शंकरांना आहेत. परंतु ती कशी पडली, कुठनं आली किंवा भगवान शंकरांचं अस्तित्व आपल्याला कधीपासनं दिसतं, कुठे कुठे दिसतं, ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपल्याला भगवान शंकरांचं महत्व अगदी आपल्या सिंधू संस्कृतीपासनं आपल्याला जाणवतं. काही भारतीय अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की भगवान शंकरांची ही जी पूजा आहे किंवा rudra ही देवता जी आहे ती इजिप्त या भागातनं आलेली आहे. परंतु त्याचं ठोस असा आपल्याकडे काही पुरावा मिळत नाही, कारण इजिप्तमध्ये आयसिस नावाची जी देवता आहे त्या देवतेच्या मंदिरामध्ये अग्नीची पूजा केली जाते आणि भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा भगवान शिव किंवा rudra हे अग्नी स्वरूप मानले गेलेले आहेत आणि त्याच्यासाठीच त्यांच्याकडनं त्यांची पूजा किंवा त्यांची पूजा पद्धती म्हणता येईल, अगदी तशी देवता नाही परंतु त्यांची पूजा पद्धती आपल्या rudra या देवतेच्या पूजनामध्ये आली असं आपल्याला अभ्यासकांचं म्हणणं आहे.
पण ही मुख्य देवता मग कशी आहे, काय आहे? तर ही rudra जी देवता आहे आपल्याला वेदांमधनं दिसते, पुराणामध्ये दिसते आणि आत्ता आत्ता सुद्धा आपल्याकडे जी काही महाकाव्य झालेली आहेत त्या महाकाव्यातनं सुद्धा आपल्याला भगवान शंकरांचं हे जे रूप आहे rudra किंवा महादेव हे रूप आपल्याला दिसतं. या रूपाबद्दल थोडीशी माहिती करून घेताना वेदांमध्ये rudra या देवतेचा आपल्याला मुख्यत्वे करून उल्लेख मिळतो. आता rudra म्हणजे काय? आत्ताच्या थोडाशा नजीकच्या काळामध्ये प्रसिद्ध पावलेलं हे थोडंसं नाव आहे. आणि तर rudra म्हणजे काय? तर rudra म्हणजे रडवणारी देवता, रुदन करायला लावणारी देवता म्हणजे rudra. आता rudra म्हणजे कोणाला रडवणार? तर आपला जो शत्रू आहे, आपला जो काही आपल्याला त्रास देणारा शत्रू आहे, तर त्या शत्रूला भगवान रुद्राला जेव्हा आपण प्रार्थना करू की यांच्यापासून आमचं रक्षण कर किंवा सुटका कर, तर त्यांना त्रास देऊन त्यांना शासन करून त्यांना रडायला लावणारा अशी ही देवता जी आहे ती रुदन करायला लावते, ती म्हणजे rudra आहे. rudra हे नाव आपल्याला बऱ्याच जणांना आता ऐकवात आहे, पण आपल्याला मुख्य कारण माहिती नसतं की rudra काय म्हणलं जातं त्यांना. तर त्याचं हे कारण आहे की rudra समोरच्या शत्रूला आपल्या अं, जो काही आपला त्रास देतो अशा विघातक शक्तींना रडायला लावणारी अशी देवता ही rudra म्हणून गणली गेलेली आहे. आता त्याच्यानंतरच्या काळामध्ये बरीच वेगवेगळी देवता आहे. मग rudra का? तर rudra हे नाव का विशेष पडलं असावं भगवान शंकरांना? जसं आधी म्हणलं की रडायला लावणारी, परंतु त्यांचं वर्णन वेदामध्ये असं येतं की भगवान शंकर किंवा rudra ही जी देवता आहे ती भयप्रद आहे. आपल्याला शंकरांचं तांडव नृत्य प्रत्येकाला माहिती आहे, तर त्यांचं तांडव नृत्य हे जगाला विध्वंस करणारं किंवा जगाला संपवणारं आणि त्या आवेगामध्ये अं, चालणारं असं हे नृत्य आहे. तर ही भयकारक अशी देवता आहे, भयप्रद अशी संहारक देवता आहे. आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे, आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवता सांगितलेल्या आहेत. तर भगवान अं, ब्रह्मदेव जे आहेत ते आहे क्रिएटर्स, म्हणजे ते जगनिर्मिती करणारे आहेत किंवा सृष्टी निर्मिती करणारे आहेत. आणि अं, विष्णू जे आहेत ती पालन करती देवता आहे. आपल्याला बऱ्याच ठिकाणी निदर्शनास आलं असेल की बरेच जे राजे होते, आपल्याकडे जे राजे आहेत त्या राजांना विष्णू स्वरूप, विष्णूंचं उपमा दिली गेलेली आहे. तर ती का? तर भगवान विष्णू हे जनतेचं अं, पालन पोषण करणारी देवता आहे आणि त्यांना धन धान्य समृद्धी सगळं सगळं देणारी, सकल देणारी देवता आहे. म्हणून ती विष्णू ही पालनकर्ती देवता आपल्याकडे मानली गेली. तर आपण जसं चर्चा करतोय की पालनकर्ती देवता म्हणजे भगवान विष्णूंकडे पाहिलं जातं आणि भगवान शिवांकडे ही संहारक देवता म्हणून पाहिलं जातं. आपल्याला माहितीये की तीन डोळे असलेले भगवान शंकर किंवा त्रिनेत्र असलेले शंकर यांचं वेदांमध्ये सुद्धा त्र्यंबक नाव आपल्याला सापडतं. त्र्यंबक म्हणजे तीन डोळ्यांची असलेली देवता.
तर दोन डोळ्यातनं भगवान शंकर हे आपल्या सृष्टीकडे पाहतात आणि जे जेव्हा आपला स्वतःचा तिसरा नेत्र उघडतात तेव्हा ती संहार करणारी शक्ती, एखादी एनर्जी अशी आहे की ती संहार करते, पूर्ण सृष्टीचा सर्वनाश करू शकेल अशी ती देवता आहे. आणि त्याच्यामुळे रुद्राचं अस्तित्व हे आपल्याला वेदामधनं संहारक देवता म्हणून दिसतं. आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे की rudra ही देवता जर भयप्रद आहे तर ती दिसते कशी किंवा ती आपल्याला आराध्य कशी झाली, तर त्याचं वेदांमधनंच आपल्याला थोडंसं उदाहरण मिळतं की rudra ही देवता भयप्रद असली जरी तरी ती करुणाकर आहे. आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं भगवान शंकरांचा उल्लेखही मिळतो की ती करुणाकर आहे, म्हणजे ती मनुष्य जातीवर, मनुष्यावर किंवा जे काही अडलेले आहेत किंवा त्यांना ज्यांना कोणाला त्रास आहे अशांवर करुणा करणारा, जे कोणी त्यांची प्रार्थना करतात, सेवा करतात, तर त्यांच्यावर करुणा करणारी अशी ही देवता आहे. परंतु ती भयप्रद जरी असली तरी ती शत्रूला भयप्रद आहे. ती त्यांची आराधना करणाऱ्यांसाठी किंवा सेवा करणाऱ्यांसाठी ती करुणा कर आहे. अशी असलेली देवता म्हणून तिचा rudra आपल्या वेदांमध्ये उल्लेख केला गेलेला आहे. तर ती कशी आहे, तर ती पिंगट सोनेरी रंगाचा तिचा वर्ण सांगितलेला आहे. आपल्याला प्रत्येकाला साधारण माहिती आहे की आपण एखाद्याचा वर्ण पिंगट सोनेरी असेल तर आपण म्हणतो की अरे दिसायला खूप सुस्वरूप आहे. सुस्वरूप असलेली अशी देवता ती दृढ आहे. दृढ म्हणजे काय, तर शरीराने बळकट आहे आणि तिच्या के डोक्यांवर केश जटा बांधलेल्या आहेत. तिच्या केश जटा बांधलेल्या आहेत, सुवर्ण कांती असलेले म्हणजे पिंगट सोनेरी रंगाची त्यांची कांती आहे, त्वचा आहे. आणि त्यांनी अंगामध्ये काही ठिकाणी असे उल्लेख मिळतात आपल्याकडे वेदांमध्ये की त्यांनी चर्म धारण केलेलं आहे. चर्म म्हणजे काय, तर चामडं त्यांनी धारण केलेलं आहे. आपल्याला बऱ्यांना माहिती की पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक मनुष्य हा कापडाचं वस्त्र लावत नव्हता किंवा कापडाचं वस्त्र, नेसूचं वस्त्र जे असायचं ते कापडाचं वस्त्र नसायचं, तर कुठलं तरी चर्म धारण केलेलं आहे. काही ठिकाणी वेगवेगळे असे उल्लेख मिळतात रुद्राच्या बाबतीत की त्यांनी वाघाचं व्याघ्र चर्म धारण केलेलं आहे. काही ठिकाणी असे उल्लेख मिळतात की त्यांनी बैलाचं चर्म धारण केलेलं आहे. तर काळानुरूप त्याच्यामध्ये थोडे थोडेसे बदल होत गेले. का चामड्याचं वस्त्र धारण करणारी ती देवता आहे, म्हणजे कपर्दिन धारण करणारी ती देवता आहे. मग आता तिच्याकडचे अस्त्र काय, आयुध काय, तर ती आयुध म्हणजे काय आहे, तर काही ठिकाणी नंतरच्या काळामध्ये या आयुधांमध्ये थोडे बदल होत गेले. काही ठिकाणी तिच्या हातामध्ये, भगवान शंकराच्या हातामध्ये परशु दाखवण्यात आलेला आहे. आपल्या प्रत्येकाला साधारण माहिती आहे की अर्जुनाच्या बाबतीत पशुपती अस्त्र म्हणून अर्जुनाला देण्यात आलं. तर ते पशुपती म्हणजे भगवान शंकरांचं पाशुपत अस्त्र किंवा त्यांचं असलेलं अस्त्र हे म्हणजे पाश, म्हणजे आपल्या हातातलं कुऱ्हाडीसारखा एखादा त्यांचं आयुध असावं, शस्त्र असावं असं काही ठिकाणी उल्लेख मिळतात. नंतरच्या काळामध्ये त्यांच्या हातामध्ये त्रिशूळ धारण त्यांनी केलेलं आहे. त्रिशूल म्हणजे ज्याला तीन टोकं आहेत असं ते अस्त्र त्यांनी धारण केलेलं आहे. पण नंतर हळूहळू जसं वेदांमध्ये आपल्याला थोडंसं पुराण काळामध्ये गेलं, ब्राह्मण ग्रंथ आले. ब्राह्मण ग्रंथ म्हणजे काय, तर वेदांमध्ये सांगितलेल्या देवांची स्तुती आणि स्तुती करताना भगवान देवांची आराधना करण्यासाठी, पूजा अर्चा करण्यासाठी जे काही विधी केले जातात तर त्या विधीचं विस्तृत वर्णन ज्यामध्ये सांगितलेलं आहे ते म्हणजे ब्राह्मण ग्रंथ. त्या ब्राह्मण ग्रंथांमधनं भगवान शंकराची, रुद्राची आराधना कशी करावी ते सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे वेदांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या मार्गाने म्हणजे महत्वाचं अं वेदांमध्ये उल्लेख जो सापडतो रुद्रांचा, तर तो रुद्रसुक्त नावाचं जे सुक्त आहे, रुद्राध्याय म्हणलं जातं त्याला. त्याच्यामध्ये दोन भाग आहेत, एक नमक आणि चमक. नमक म्हणजे भगवान रुद्राला आपण नमन करतोय अशा प्रकारची त्याच्यामध्ये स्तुती आहे. वेगवेगळ्या प्रकारची नावं त्यांनी त्याच्यामध्ये घेतलेली आहेत. आणि चमक म्हणजे काय, तर आपण जेव्हा भगवंताकडे आराधना करतो तर आराधना करत असताना, भगवंताची पूजा करताना असताना मनामध्ये काहीतरी अपेक्षा ठेवून आपण भगवंताची पूजा अर्चा करतो. तर त्याच्यामध्ये मला काय काय पाहिजे, तू मला भगवंता मला काय काय दे, तर या भौतिक सृष्टीमध्ये मला पाहिजे असलेल्या ज्या काही माझ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर पूर्वीच्या काळाच्या लोकांमध्ये काय काय अपेक्षित होतं, तर त्यांना धन धान्य समृद्धी, पशुधन त्यांना भरपूर हवं होतं, धान्य त्यांना हवं होतं, त्यांना ही सृष्टी सुजलाम सुफलाम हवी होती. आणि ज्या काही त्यांचं शेती पिकणारी होती त्या सगळीकडे पाऊस पाणी चांगलं व्हावं, अशा ज्या काही त्यांच्या प्राथमिक गरजा होता होत्या आणि त्या प्राथमिक गरजा भगवान रुद्रांनी त्या पूर्ण कराव्यात म्हणून त्यांची केलेली प्रार्थना ही या रुद्र सुक्तातनं आपल्याला पाहायला मिळते. तर त्याच्यामध्ये असलेले दोन भाग नमक आणि चमक हे दोन भाग या रुद्र सुक्तात आहेत. नमक म्हणजे भगवंताला प्रथम केलेली स्तुती आणि त्यांना केलेलं नमक नमन, आणि त्याच्यामध्ये चमक म्हणजे काय, तर त्यांना हवे असलेल्या गोष्टी, मनुष्याला हवे असलेल्या गोष्टी भगवान शंकरांनी प्रदान कराव्यात म्हणून केलेली प्रार्थना हे चमक. अशा प्रकारचे अनेक वेगवेगळी सुक्त आहेत, पण आजच्या काळामध्ये प्रामुख्याने बरेच जण आपण ऐकतो. तर असं हे रुद्र सुक्त वेदातलंच आहे, ऋग्वेदातलं आहे. तर अशा प्रकारे शंकर भगवान रुद्रांचा उल्लेख वेदामध्ये आपल्याला आढळतो. आता जो प्रश्न, पुढचा प्रश्न आपण घेतलात की वेदांमधनं rudra ही देवता आपल्याला तर मिळतेच, परंतु त्याचा अनेक वेगवेगळ्या प्रकारे वर्णन या रुद्र सुक्तामध्ये केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची नावं या रुद्राची त्या रुद्र सुक्तामध्ये येतात. तर ती रुद्राची नावं कशी येतात, तर भगवान शंकरांना, रुद्राला शंकर म्हणजे ही कल्याणकारक देवता आहे, प्रत्येकाचं कल्याण करणारी ही देवता आहे, म्हणून शंकर हे नाव त्यांचं पुढे प्रसिद्ध झालं. भगवान शंकरांचं आता रुद्राचं पुढे कालानुरूप नाव बदलत गेलं तर शंकर हे नाव झालं, कल्याणकारक देवता म्हणून. तर भगवान शंकरांचं गिरीश हे नाव सुद्धा आपल्याला त्या सुक्तांमधनं दिसतं. तर गिरीश म्हणजे काय, तर पर्वतांचा राजा. पर्वतांचा राजा हे ते एक महत्वाचं नाव आपल्याला दिसतं की हिमालय पर्वत हे भगवान शंकरांचं आपण अधिष्ठान मानतो आणि हिमालय पर्वतातलं असलेलं कैलास हे त्यांचं निवासस्थान आपण मानतो. म्हणून हिमालयातल्या पर्वतांचा राजा असलेला हा गिरीश असं एक आपल्याला त्या रुद्रसुक्तामध्ये नाव मिळतं. तसंच रुद्रसुक्तामध्ये अजून एक नाव मिळतं म्हणजे दिसतंय का अजून, लोहिता नावाचं म्हणून त्याचं नाव मिळतं आपल्याला. दिसतंय का? थांब पॉज कर. काय होतंय मला नाव असं समोर धरायला म्हणजे ते कसं धरावं आता, मला चष्मा लावावा लागेल.
हो का?
एवढ्या लांबचं दिसायचं याला असं जवळ यावं लागेल.
थोडस खाली. हा
हा थांब एक मिनिट. गिरीश विलोहित करायचं स्टार्ट परत. वेद म्हणजे वेदांमध्ये जसं आता आपण म्हणलं की रुद्रसुक्तांमध्ये विलोहित नावाचं आणखीन एक नाव येतं की जसं मी पर पहिल्यांदा सांगितलं की ते सोनेरी रंगाचे आहेत किंवा तांबूस रंगाचे आहेत. तर विलोहित म्हणजेच काय, तर ज्यांची कांती तांबड्या रंगाची आहे असे ते विलोहित म्हणून येतं. त्याच्यानंतर त्यांचं आणखीन एक नाव आपल्याला येतं की वृषवाहन म्हणून त्यांची काही नावं येतात. म्हणजे आपल्याला भगवान शंकरांचं एक प्रतीक काय आहे तर नंदी हे नाव प्रतीक आपल्याला माहिती आहे. तर वृषवाहन म्हणून एक त्यांचं नाव येतं. अशी वेगवेगळ्या प्रकारची नावं त्यांची वेदांमध्ये येतात. हळूहळू जसा काळ पुढे सरकत गेला तसं भगवान शंकरांचं महत्व वाढत गेलं आणि त्या महत्वाचा हळूहळू पुढे आपल्याला महाभारतामध्ये सुद्धा उल्लेख मिळतात. तर महाभारतात त्यांचे उल्लेख कसे मिळतात, तर महाभारतामध्ये त्यांना वृषनाथ म्हणलेलं गेलेलं आहे. जसं आधी म्हणलं की वृषभ म्हणजे बैल आणि वृषनाथ म्हणजे त्यांचा अधिपती, की जो बैलावर आरूढ आहे, नंदीवर आरूढ आहे तो वृषनाथ म्हणून आहे. वृषावर्त म्हणून आहे. वृषावर्त म्हणजे त्याचाच आवर्तन करणारा, वृषावर बसून जाणारा असा वृषावर्त म्हणून त्यांचं एक नाव दिलेलं आहे. अशा प्रकारची वेगवेगळी नावं आणि भगवान शंकराची प्रतीकं आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. हळूहळू असं झालं की भगवान शंकराची आपल्याला मूर्ती दिसणं बंद झालं किंवा पूर्वीच्या काळी अगदी क्वचित प्रसंगी कुठेतरी भगवान शंकराची प्रतिकात्मक मूर्ती मिळाली असेल, परंतु त्याची अशी कथा सांगितली जाते की भगवान शंकरांची मूर्ती का नाही, तर भृगु ऋषींनी भगवान शंकरांना शाप दिलेला आहे. तर भगवान शंकरांना असा शाप मिळाला आहे की तुमची मूर्तीची पूजा होणार नाही, तर तुमच्या लिंगाची पूजा तिथे केली जाईल. आता बऱ्याच जणांचा याच्यावर आक्षेप आहे की आपण जी लिंग पूजा करतो ती म्हणजे काय? तर आपल्याकडे आधी जसं मी म्हणलं की काही अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की ही बाहेरनं आलेली देवता आहे किंवा तिची पूजा अर्चना ही बाहेरनं आलेली आहे. rudra ही देवता भारतीय, परंतु तिची पूजन करण्याची पद्धती ही बाहेरनं आलेली आहे. तर आपल्याला ही वृद्धी करणारी किंवा प्रजा वाढवणारी, प्रजापतीच्या समतोल असलेली, प्रजापतीला मान्य असलेली अशी ही देवता आहे. तर त्याच्या लिंगाची पूजा का केली जाते? तर त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे ही संस्कृतीमध्ये प्रजा वाढवणारा, वाढवायला मदत करणारी देवता म्हणून भगवान शंकराचं पूजन केलं जातं. बऱ्याच ज्या जुन्या मूर्ती होत्या त्यामध्ये शंकराच्या मूर्ती या ऊर्ध्वलिंगी म्हणजे लिंगाची दिशा ऊर्ध्व दिशेला असलेली अशी ऊर्ध्वलिंगी भगवान शंकराची पूजा मूर्ती असण्याची आपल्याला दिसतं. परंतु कालानुरूप पुरुष लिंगाची पूजा कशी करायची असा लोकांना प्रश्न पडायला लागला, म्हणून ते मूर्तीचं स्वरूप हळूहळू लिंगामध्ये यायला लागलं आणि आपल्या पर लिंगावरचा जो सुपारीचा वरचा भाग असतो आणि त्याच्यावर असलेली आपल्याला जी आकृती दिसते तर त्याचं ब्रह्मसूत्र या नावाने हळूहळू त्याचं परिवर्तन व्हायला लागलं. म्हणजे मुळात प्रजा वाढवायला मदत करणारी अशी असलेली ही देवता त्याचं काळानुरूप मूर्ती स्वरूपामध्ये चिन्ह बदलत गेली आणि लिंग स्वरूपामध्ये फक्त तिचं पूजन करायला आपण सुरुवात केली. कालांतराने पुराणांमध्ये मी जसं म्हणलं की भृगु ऋषींनी भगवान शंकरांना आणि पार्वतीला शाप दिलाय की तुमचं मूर्ती स्वरूपामध्ये पूजन होणार नाही, म्हणून आज आजची स्थिती आपण बघतो की लिंग स्वरूपामध्ये आणि त्याची जी खालची जी थोडासा छोटासा भाग असतो त्याला आपण योनी भाग म्हणतो, तर त्या योनीचं आणि लिंगाचं पूजन आपण आजच्या काळामध्ये केलं जातं. तर अशा प्रकारे हळूहळू या स्थित्यंतर शिवपूजनामध्ये, रुद्रपूजनामध्ये होऊ लागली. जसा काळ पुढे पुढे सरकत गेला तसं प्रत्येक मनुष्याला भगवान शंकराची जागा किंवा महत्व कळायला लागलं. ही देवता आपल्याला सगळी फलं देणारी आहे, आपली प्रजा वाढवायला मदत करणारी आहे किंवा त्याच्यासाठी कारणीभूत असलेली देवता आहे, आपल्या जनावरांचं पालन पोषण करणारी अशी देवता आहे. तर असं असं महत्व जसजसं वाढत गेलं तस तसं शिव आराधनेमध्ये तिचं महत्व वाढत गेलं. पूर्वीचे काही अभ्यासक म्हणतात की पूर्वी शिवाला पूजनामध्ये फारसं महत्व दिलं जात नव्हतं.
त्याचं कारण असं आधी जसं म्हणलं की बाहेरनं आलेली पूजा पद्धती, याच्यामुळे भारतीय संस्कृतीतली असलेली पूजा पद्धती ही थोडीशी वेगळी आहे आणि बाहेरनं येणारी पूजा पद्धती ही आणखीन वेगळी आहे. म्हणून ती काही ठिकाणी स्वीकार्य नसेलही किंवा काही ठिकाणी भगवान शंकरांवर वाहिलेलं, पिंडीवर वाहिलेलं, आता आपण त्याला पिंडी म्हणतो, परंतु मुख्य त्याचा उल्लेख हा लिंग म्हणूनच होतो. परंतु पिंडीवर वाहिलेलं, लिंगावर वाहिलेलं कुठलंही तीर्थ असू दे, दूध असू दे, ते ग्राह्य धरलं जात नाही किंवा ते प्राशन केलं जात नाही, स्वीकार्य नाही. कारण त्याच्यावरनं बाहेर आलेली ही पूजा पद्धती, त्याच्यामुळे काही आक्षेप आपल्या या संस्कृतीने त्याच्यावर नोंदवला असेल, परंतु तो काही लगेच झाला नाही की बाबा काल कोणीतरी आक्षेप नोंदवला, भगवान शंकरांच्या पूजनावर काल आक्षेप नोंदवला आणि उद्यापासून ती पूजा बंद झाली. हा असा एखाद दुसऱ्या दिवसामध्ये घडलेला बदल नाही, तर त्याच्यासाठी हजारो वर्ष जावी लागली आणि त्याच्यानंतर हळूहळू आपल्यामध्ये हे बदल होत गेले. बरोबर, आपण आता प्रश्न विचारलात की मग या पुढच्या काळामध्ये सोमवारला महत्व का आलं, तर आपण पहिल्यांदा जशी चर्चा केली की सध्या shravan mahina चालू आहे आणि shravan somvar करण्याची पद्धत आपल्या भारतभर आहे. तर सोमवाराला महत्व का आलं, तर त्याचं पुराणांमध्ये एक उदाहरण असं मिळतं की सोम म्हणजे चंद्र आणि चंद्राला जे आराध्य आहेत ते भगवान शिव, भगवान महादेव, त्याची त्यांनी पूजा केली म्हणून त्यांना सोमवारला महत्व आलं आणि सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा केली जाते असं सांगितलं जातं. तर पुराणात एक अशी कथा येते, चंद्राला क्षयरोगाचा त्रास झाला. क्षयरोग म्हणजे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, चंद्राला क्षय म्हणजे काय, तर पौर्णिमेला पौर्णिमेनंतर क्षयाची अमावास्या, अमावास्यापर्यंत चंद्राची स्थिती ही कमी कमी होत जाते आणि अमावास्यापासून पुन्हा पुढे पौर्णिमेपर्यंत वाढत वाढत जाते. पौर्णिमेला पूर्ण चंद्र आपल्याला दिसतो आणि अमावास्येला आपल्याला चंद्राचं दर्शन होत नाही. हा जो क्षयाचा त्रास आहे किंवा क्षयवृत्तीचा त्रास आहे, भगवान शंकरांनी ची आराधना त्यांना करण्यासाठी सांगितली. आपल्याला माहिती आहे की चंद्रावर डाग आहेत, तर त्याचंही पुराणांमध्ये अशी कथा आपल्याला पाहायला मिळते की भगवान शंकरांची आराधना केल्यामुळे चंद्रावरचे जे काही डाग होते तर ते त्याचे कमी झाले आणि क्षयवृत्ती होती, पूर्ण नाहीशी व्हायची जी वृत्ती होती ती भगवान शंकराच्या आशीर्वादाने ती कमी झाली. परंतु पुराणात अशी कथा आहे की त्यांना चंद्राला क्षयाचा रोग झाला आणि भगवान शंकर हे देवांचे प्रथम वैद्य म्हणले जातात. प्रथम दैव्य प्रथम वैद्य हे जे आहेत ते आपल्याला कुठे उल्लेख मिळतो, तर जसं मी पहिल्यांदा म्हणलं की वेदामध्ये आपल्याला rudra सुक्त हे जे सुक्त आहे तर त्या rudra सुक्तामध्ये प्रथमो दैवो भिषक नावाचा, भिषक म्हणजे बघ देवांचे वैद्य, प्रथम दैवो भिषक म्हणजे देवांचे प्रथम वैद्य असे असलेले भगवान शंकर किंवा rudra यांची आराधना सोम ज्याचं नाव आहे अशा चंद्राने केली. आणि भगवान शंकरांना जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर ज्या दिवशी चंद्राने आराधना केली तो सोमवार, चंद्राचा वार, म्हणून चंद्राच्या दिवशी, चंद्राच्या वाराच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याची पद्धत आहे. तर असा हा आपल्या सोमवारचा आपण महत्व सांगितलं. पुढे कालानुरूप भगवान शंकराचं रूप कसं बदलत गेलं, भगवान शंकर कुठल्या कुठल्या राजांचे आराध्य दैवत होत गेले, कुठे कुठे अजून आपल्याला जसं देव आपण म्हणलं वेदांमध्ये भगवान शंकरांचा आपल्याला उल्लेख मिळतात, परंतु वेदांमधनं हळूहळू पुढे लोकमानसामध्ये कसे प्रसारित झाले, लोकांच्या राजांच्या म्हणजे जे राजाच्या आराध्य दैवत होते, कित्येक परगा परदेशातनं आलेले विजातीय जे काही राजे होते त्यांनी भारतीय आपल्या परंपरेशी एकरूप होत असताना कित्येक भारतीय देव त्यांनी स्वीकारले. काही बाहेरनं आलेल्या राजांनी विष्णू देवतेला स्वीकारलं, काही बाहेरनं आलेल्या राजांनी शैव देवतेला स्वीकारलं. शैव आणि या वैष्णव परंपरा या पुढे कशा आल्या हे आपण थोडक्यात पाहूया. वैष्णव परंपरा ही कित्येक राजांनी तर स्वीकारलीच, परंतु प्रत्येकाला युद्धामध्ये जय करून देणारी अशी भगवान शंकराची, रुद्राची आराधना बऱ्याच राजांनी केली, ते त्यांचे आराध्य बनले. पण मग ते आराध्य देवता पूर्वीच्या काळामध्ये मी या देवतेचा मी उपासक आहे हे दाखवण्याची एक वेगवेगळ्या पद्धतीची प्रकार होते, वेगवेगळ्या पद्धती होता. म्हणजे कोण राजा नाण्यावर त्याचं दाखवायचा, कोण मूर्ती स्वरूपामध्ये दाखवायचा, मग कोणाची मूर्ती किंवा पुराण काळामध्ये वेगवेगळ्या भगवान शंकरांबद्दलच्या कथा निर्माण झाल्या. त्या शिवपार्वतीच्या पुढे कथा आल्या, मग भगवान शंकराचं मूर्ती स्वरूपामध्ये आलं. आपली मूर्ती का केली जाते? बरेच जण म्हणतात की वेदांमध्ये मूर्तीचा उल्लेख नाही. ते तशी जरी असलं तरी आपल्याकडे आणखीन एक उल्लेख मिळतो. जर तुम्हाला एका ठिकाणी ध्यान केंद्रित करायचं असेल तर मूर्त स्वरूप तुम्हाला समोर असल्याशिवाय तुम्हाला ध्यान केंद्रित करता येत नाही. म्हणजे कसं, आपल्याला आधी मी जसा उल्लेख सांगितला की भगवान शंकराचं रूप कसं आहे, तर पिंगट सोनेरी रंगाचे भगवान शंकर आहेत. हे भगवान शंकर आपल्याला पिंगट सोनेरी रूप कसं दिसलं, तर एखाद्या साधकाने, एखाद्या भक्ताने जेव्हा डोळे बंद करून त्यांची आराधना केली, त्यांचं स्वरूप डोळ्यासमोर आलं आणि जे डोळ्यासमोर आलेलं रूप होतं ते त्यांनी त्या वेदांमध्ये वर्णन करून ठेवलं.
पण आता आपल्याला माहितीये की काळ पुढे सरकत गेला तसतसं मूर्तीचं स्वरूप वाढत गेलं, बदलत गेलं, मूर्तीचा मूर्ती पूजनाचा ओघ वाढत गेला, तसतसं भगवान शंकराच्या आराधना करण्यामध्ये सुद्धा बदल होत गेले. मग भगवान शंकरांचं लिंगाचं स्वरूप बदलत गेलं, मग त्यांच्या वेगवेगळ्या मूर्ती आल्या. त्या मूर्ती कशा कुठल्या आपण हे पुढे बघूयात. तसंच त्यांच्या राजांनी जे काही त्यांनी आत्मसात केलं किंवा भगवान शंकराच्या पूजेला पूजन आत्मसात केलं, ते कसं केलं, ते त्यांनी लोक जनमानसांमध्ये कसं ठसवलं की मी या भगवान शंकराचा उपासक आहे, ते मी कसं लोकांपर्यंत ठसवलं, हे आपण आता पुढील आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये पाहूया.